पंतप्रधान नरेंद्र मोदी आज 4 दिवसांच्या ब्रिटन आणि मालदीव दौऱ्यावर रवाना झाले. आपल्या दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात पंतप्रधान आज आणि उद्या ब्रिटनच्या दौऱ्यावर असतील. इंग्लंडचे पंतप्रधान किएर स्टार्मर यांच्या निमंत्रणाचा स्वीकार करून या दौऱ्यात पंतप्रधान द्विपक्षीय संबंध अधिक मजबूत करण्यासाठी चर्चा करणार आहेत. त्याशिवाय दोन्ही राष्ट्रप्रमुखांमध्ये प्रादेशिक आणि जागतिक महत्त्वाच्या विषयांवरही चर्चा होईल. तसंच भारत आणि ब्रिटन या देशांमधला अत्यंत महत्त्वाचा आणि बहुप्रतीक्षित मुक्त व्यापार करार होण्याची शक्यता आहे. दोन्ही देशांमध्ये ऊर्जा सुरक्षेबद्दल तसंच खलिस्तानी कट्टरपंथीयांच्या प्रश्नांबद्दलही चर्चा अपेक्षित आहे. या दौऱ्यात पंतप्रधान इंग्लंडचे राजे चार्ल्स III यांचीही भेट घेतील. या दौऱ्यात भारत ब्रिटन संबंधातल्या सर्वसमावेशक राजनैतिक भागीदारीच्या प्रगतीवर भर दिला जाणार आहे. पंतप्रधानांचा हा चौथा ब्रिटन दौरा असेल. आपल्या दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात पंतप्रधान 25 जुलैला मालदीवला भेट देतील. मालदीवच्या 60व्या स्वातंत्र्यदिन सोहळ्याला पंतप्रधान प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. या दौऱ्यात ते मालदीवच्या राष्ट्राध्यक्षांची भेट घेतील. तसंच भारत मालदीव्ज यांच्यातल्या सर्वसमावेशक आर्थिक आणि सागरी सुरक्षा भागीदारीच्या प्रगतीचा दोन्ही नेते आढावा घेतील.